तुमच्या खिशातलं क्रेडिट कार्ड तुम्हाला पॉवर देतं की तुमचा खिसा रिकामा करतं? प्रश्न पडलाय ना? पण रिझर्व्ह बँकेने आता बडगा उगारलाय. क्रेडिट कार्डसाठी बँकांच्या मनमानीला चाप बसणार आहे. क्रेडिट कार्ड वापरणाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. पाहुयात RBIने कोणतं पाऊल उचललंय त्याचा हा रिपोर्ट. नमस्कार, मी भक्ती, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करते. क्रेडिट कार्ड घेताना आपल्याला मोठी स्वप्न दाखवली जातात, पण अटी आणि शर्तींच्या गुंतागुंतीत सामान्य माणूस हा अडकतो. आता मात्र RBIने बँकांच्या नियमांच्या चक्रव्यूहालाच भेदलंय. सर्वात मोठा दिलासा म्हणजे अनवॉन्टेड कार्ड्स. तुमची संमती नसताना बँक तुम्हाला कार्ड पाठवू शकत नाही. जर कार्ड आलंच तर घाबरू नका, पिन जनरेट करू नका आणि OTP देऊ नका. जर 7 दिवसात तुम्ही कार्ड वापरलं नाही तर बँक ते कार्ड आणि खातं आपोआप बंद करतं. बँका आता तुमच्या संमतीशिवाय एक रुपयाही आकारू शकणार नाही, हे विशेष. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे व्याज आकारणी. समजा तुमचं बिल 10,000 आहे आणि तुम्ही फक्त 2,000 भरले, तर पूर्वी बँका संपूर्ण 10,000वर व्याज लावायच्या, पण आता तसंच चालणार नाही. RBIने स्पष्ट केलंय की व्याज फक्त उरलेल्या 8,000 रुपयांवरच आकारलं जाईल. दंड आणि विलंब शुल्कही केवळ न भरलेल्या रकमेवरच लागेल. त्यामुळे तुमच्या पैशांची ही लूट आता थांबणार आहे. तुमच्या कुटुंबासाठी घेतलेल्या कार्डवरही आता तुमचंच नियंत्रण असेल. कार्ड चोरीला गेल्यास वापरकर्ता ते त्वरित ब्लॉक करू शकतो. बँकांना आता प्रत्येक पायरीवर ग्राहकाची परवानगी घेणं अनिवार्य आहे. जर 30 दिवसात तुम्ही कार्ड सक्रिय केलं नाही तर बँक तुम्हाला पुन्हा विचारणा करेल. थोडक्यात काय, आता तुमचा पैसा आणि तुमचं कार्ड तुमच्याच अटींवर चालणार. बँकांच्या तांत्रिक भाषेतील अटींमुळे ग्राहकांची होणारी पिळवणूक थांबण्यासाठी RBIनं उचललेलं हे पाऊल खरोखरच कौतुकास्पद आहे आणि ग्राहकांना दिलासा देणारं आहे. बँकांच्या मनमानीला लगाम बसला आहे. क्रेडिट कार्ड वापरणं आता अधिक पारदर्शक आणि सुरक्षित झालंय. त्यामुळे आता बँक नाही तर तुम्हीच आहात बॉस. क्रेडिट कार्ड वापरताना आता फक्त स्वाईप करू नका, तर आपले हक्कही जाणून घ्या. बँका पैसे मागत असेल तर RBIच्या या नियमांचा दाखला द्या आणि स्वतःला सुरक्षित ठेवा. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईनला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.